मम्मी, झाला का वडापाव?
वडापाव झाला.
इकडे बघ, इकडे सूर्या.
प्लेट घेऊन ये.
Thank you.
कि शाह साहब भी वहां पर नहीं आए.
यारा यारा मैं तो फिसल गया रे, यारा यारा हद से गुजर.
हे बघा. अक्षरशः पोट भरलं, पण अजूनही अशी खायची इच्छा व्हायली, पण आता पोटामध्ये जागा नाही करायचं.
कोणी केले मग? Thank you, thank you.
अप्रतिम. अशाच वडापावची परत अजून एखाद्या वेळेस अपेक्षा ठेवा.
तुला आवडत नाही ना?
नाही, मी जरासं थोडेच खायलो. सगळं तूच काय तुला नेऊन तुझ्या ताटावर.
तू सगळं ते नाही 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 नाही, सोड सोड.
अरे, इतकंसं.
एवढं नसतं, तुला आवडेल नाही ना.
इतकंसंच घ्यायला, मी छोटंसं घ्यायला बघ ते भरपूर तुला ठेवले.
भरपूर किती, चारच ठेवले. Happy birthday madam.
Thank you.
निवांत बघा, नाही तर दिवसभर खूप गर्दी असते इथं.
हा, त्याच्यामुळेच तर म्हणलं आता जाऊ म्हणलं इथे येऊन जाऊ.
पावन आहे.
अरे, इकडं आहे किती का?
आई लागल.
मी कॉल करते आणि बोलवलं म्हणते.
हाय, हॅलो, नमस्कार. Policejodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज मस्त वडापावचा बेत आहे आणि वडापावसाठी ही केलेली वडापावची बटाट्याची भाजी. आणि आता बटाट्याची भाजी करून छान असे वडापाव करायचे, तर त्यासाठी घेतलेले साईडला चना डाळीचं पीठ म्हणजेच कढीपीठ आणि त्याच्यामध्ये थोडेसे जिरे, चवीनुसार मीठ, चटणी टाकून त्याची छान पेस्ट करायली. आणि ती पेस्ट म्हणजे एकजीव करायला पाहिजे, तरच वडे छान होतात. आणि खूप दिवस झालं वडे करायचे होते, लेकरांची पण इच्छा होती. आणि वडापाव मी तर एकच नंबर करते, त्यात काही शंका नाही. पण आजकालच्या म्हणजे धावपळीचं जीवन असं झालं आहे, ड्युटी, घर आणि ड्युटीमधून वेळ पण भेटत नाही. पण आज थोडासा वेळ होता आणि लेकरं पण लवकर आलेले घरी शनिवार असल्यामुळं, तर त्यांच्यासाठी स्पेशल, साहेबांसाठी, लेकरांसाठी आणि ज्ञानूमामासाठी. पाहू आता कोणाकोणाला वडापाव आवडतेत मी केलेले. आणि मला इकडं करताना थोडं हे होत होतं, त्याच्यामुळं सोनी मामीला म्हणलं गोल गोल करून दे पलीकडनं, तर सोनी मामी गोल गोल करते आणि मी ते छान वडापाव तळते. आणि वडापाव जेव्हाही तुम्ही कराल तर तेव्हा म्हणजे जेही आपण बटाट्याच्या भाजीमध्ये काय काय टाकलं ते पण सांगते. कांदा, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ, लसण, हिरव्या मिरच्याची पेस्ट, एकच नंबर तुमचे. आणि त्याला आपण जशी भाजी करतो, आलू उकडून घेतले आणि ते आलूची छान अशी भाजी केली. आणि इकडं कढीपीठ ते आणि त्याच्यामध्ये फक्त तळायचे. आणि पाव तर रेडीमेडच बाहेरून आणलेले. तर एवढं सारंच लागतं आहे फक्त. आणि घरच्या घरी छान वडापाव होते. तर बाहेरचे वडापाव किती खातो आपण, एक किंवा दोन, पण घरी मस्त छान पोटभर वडापाव खायची मजाच वेगळी. तर तुम्ही पण माझी रेसिपी पाहून घरी वडापाव बनवा आणि घरच्यांना पोटभर खाऊ घाला. आणि प्रत्येकाला म्हणजे धावपळ तर असतीच आणि थोडा निवांतपणा. हे पहा वडापाव मी बनवायले तर ड्युटीहून येऊन कसे साहेब बसलेत निवांत. पलीकडनं ज्ञानूमामा त्यांच्या बातम्या चालू आहेत पाहणं. आणि आर्याने मुद्दामून ज्ञानूमामाला झूम केले, कारण की त्यांनी केस कट केले तर म्हणून. <laughs> आणि ह्यांची वाट पाहत चालली तर. आणि इकडं आपला व्हिडिओ काढणारी म्हणजे आपली आर्या आहे. पूर्ण व्हिडिओ जिकडं तिकडं मोबाईल फिरवते. आणि छान वडे झालेले तर बघा आता. आणि ज्ञानमामा पण आलेला आहे इकडं. ज्ञानमामाला म्हटलं फास्ट मला थोडी तरी मदत काय करू लाग. ते म्हणते हो मदत करतो ना दीदी मी खाण्यासाठी, ताण घेऊ नको, कोणी नाही खाल्ले तर मी खातो. म्हणजे एवढे खराब होणार आहेत का लगे कोणी नाही खाल्ले तर तू खायला? हो म्हणे. आणि त्याच्यानुसार मस्त छान आता मिरच्या, वडापाव म्हणलं की शेंगदाण्याची चटणी, सॉस, मिरच्या जर असतील तर एकच नंबर होते. आणि हे पहा मिरच्या तळायला, मला खूप भीती वाटते मिरच्या अंगावर येतील म्हणून. हसायली सोनी पण पाठीमागून म्हणे काय दीदी, मी तसं नाही. आणि आणि काही सांगता येत नाही बरं मिरच्याचं कधी फटकन ओढून येईल की, तरी पण चिरून यामध्ये मीठ भरलेलं आहे आणि अशाच मिरच्या छान चविष्ट लागतात. आणि हे पहा शोरूबाई, मम्मी दे ना वडापाव झाला का नाही. जसा वडापाव व्हायला तसं 3 ते 4 चक्रा चालू झाल्या आता लेकराच्या. आणि तिला पण खूप आवडतं, फेवरेट आहे तिचा. आणि लेकरांना आवडते म्हणल्याच्या नंतर आईने केलाच पाहिजे. हे पहा किती दम निघणं तिची, अगोदर हे कट करू का, असा घेऊ का तसा घेऊ. बघा तिच्याच्यानी ते व्यवस्थित झाला नाही तर परत ते ठेवला ना, आता दुसरा हे घेते. लेकरं पाहिजेत तर असे शौर्यासारखे 2-3 लेकरं असले की ताणच नाही घरामध्ये. <laughs> पण आमची एकटीच सर्व. आर्या दीदी एवढी शांत आहे आणि ही शैतान प्राणी असा आहे की म्हणजे बघा ते टाकून दिली ती वडापाव तिचा. हे बघा हे असा केलेला. आता ही दुसरा दिला तेव्हा मग ते घेणार. आता हे बघा सॉस जे सांगावं लागतच नाही त्याच्यासोबत काय लागतंय काय नाही, सर्वात अगोदर रेडी. म्हणजे फक्त दे मम्मी मला दे, हे टाकून दे ते टाकून दे. मी म्हणलं थांब अगोदर ज्ञानू मामाला आणि डॅडीला देऊ ना, नो नो नो. मग त्याच्यामुळं तिला काढून ठेवला एक, तर बाई हे तुझ्यासाठी म्हणलं. तेव्हा शांत झाल्या मॅडम. आणि त्याच्यानंतर आता गरम गरम वडापाव पाव खाण्यामध्ये जी मजा असते ती कशामध्येच नसते म्हणल्यासारखं. आणि त्यातले त्यात आता साहेब काय स्तुती करतात पाहूया.
अगर आप सदन में नहीं बोलेंगे तो कहाँ बोलेंगे? ये दुर्दैव है
प्लेट घेऊन ये.
Thank you.
कि शाह साहब भी वहां पर नहीं आए हाउस में और प्रधानमंत्री नहीं आए. क्या हुआ इसके बारे में उन्होंने नहीं बताया.
मस्त आहे.
कसं आहे?
खूपच छान झाली दीदी, तू पण खाऊन बघ.
हो का? मी आता जाऊन एकटा आता मी तिकडेच जाणार आहे. हो हो.
माझ्याला दिला ना.
मम्मी जरासं बंद करू शकते? मला खायला.
थांब थांब, देते ना पिल्या, पोटभर खाय तू पण. आता मी बी खाणार आहे, मामी करणार आहे.
हो हो.
काय?
नको मामा करपून टाकन मम्मी. हा
किती एक बनव ते हे त्यानुसार म्हणलं ग. मग ते मोजून कर म्हणलं ना तुला.
स्वप्नील काय करे?
खेळत बस. ते बा. अगं राहू दे ग सोनू, आता आता ते हेच नसल्यावर काय करायचे ते? हं? बघ ना ते तिकडं ह्या बघ किती आता आणि त्याच्यानुसार कर.
4, 6, 3, 2, 1, 2, 14, 14, 15, 16, 17, 18.
हा.
तिकडचे धरून, तिकडचे धरून 18.
हम्म. आता ते वडे ते किती व्हायले ते?
जास्त झालं.
तेच म्हणायला.
दीदीला वडापाव पाहिजे दे ना.
आ?
दीदीला वडापाव पाहिजे.
दीदीला पाहिजे का तुला पाहिजे?
हा.
तुला पाहिजे का दीदीला पाहिजे सांग.
दीदी.
तुझा तुझा काय दीदीला येऊन घेऊन जा दीदी.
दीदीलाच पाहिजे का? दीदीचं काम ऐकायला नाही, तिला मी सांगितलं दीदीचं काम ऐक म्हणून.
हा बरं धर धर धर. पण तुम्ही लय भरपूर खाल्ले का बस झाले आता? हा
खाऊ दे एक एक.
कसे झाले सांगा अगोदर, कसे झाले? हा नंबर 1 मला तर वाटते नंबर 2 झाले काय की.
नंबर एक, नंबर एक. डॅडी, मी तुम्हाला हॉलमध्ये सांगितलं होतं नंबर एक झालते.
हो हो हो, खरंच नंबर एक झाले. एकच नंबर म्हणजे अतिशय अप्रतिम झाले बघा.
खरं.
अक्षरशः पोट भरलं. पण अजूनही अशी खायची इच्छा व्हायली, पण आता पोटामध्ये जागा नाही खाण्याचं.
कोणी केले मग? Thank you thank you.
अप्रतिम. अशाच वडापावची परत अजून एखाद्या वेळेस अपेक्षा ठेवू आम्ही.
हा आपण माहितीये का वरी छतावर एकदा चुलीवर वडापाव करू.
हो. हं.
एक चूल आणू आणि मस्त वरी छतावर जाऊन असे मस्त वडापाव करू.
अस्सल चुलीवरचे वडापाव. चांगली आयडिया आवडली मला.
हा वडापाव भाकरी, पुन्हा काळ्या वाटणाची भाजी मस्त वांग्याची.
हं. चालतं.
खरं.
नक्कीच आम्ही पण तुम्हाला कामामध्ये सहयोग करू जेवढा होईल तेवढा. <laughs>
तुम्हाला काय येते कांदा चिरून देता दुसरं काय?
अरे थांबू तुमच्यासोबत काहीतरी चुलीला जाळ घालू.
हा चूल फुकून देऊ.
हं?
हा
फुकून देऊ नाही, जाळाला फुकू समजा पेटण्यासाठी. <laughs> हा.
चूल पेटून देऊ. आणि ज्ञानू काय म्हणला माहितीये का? दिदी चांगले झाले नाही म्हणला.
ते उगं चिडवीत असेल काही, उगं चिडवीत असेल.
बरं म्हणलं हो, मग मला ते वाटू लागलं का तुम्ही उगं माझं मन राखण्यासाठी म्हणायला चांगले झाले.
नाही, शोरूला विचारा, दिदीला विचारा, अतिशय उत्तम झालं, काही शंकाच नाही त्याच्यामध्ये काही.
हा नाही लेकरांना तर आवडले तर. हा लेकरांचं काही हे नाही.
फारच छान झालं. बरं आता मी जातो, मला थोडं रजा घ्यावं लागेल.
Thank you thank you. आता तुम्ही आता बाजूला सरका, बाजूला सरका.
<laughs> तू पण थोडं व्यवस्थित कर, काळजी करू नको.
झाल्या झाल्या आता संपलं. आता मिरच्याच तळायच्या तेवढ्या.
हम्म.
आता आम्ही स्वाद घेतो त्याचा आणि आम्ही सांगतो मग कसे झाले काय नाही.
तू खाणार सध्या नाहीस.
तू बस कर रे आता, माझ्या नवऱ्याने सांगितलं तर तू काय सांगतो त्याचा.
नाही, कारण माझं जेवायचं राहिलंय म्हणून सांगायला असं.
तुला नाही देणार आता, बस कर. सोने चला आपलं आपलं याच्या नादी लोक.
त्याच्यामुळे म्हणणं ना.
ज्ञानून जर खायला चालू केलं तर आपल्याला काहीच राहणार नाही. आपले आपले दोन दोन घेऊ आणि बाजूला जाऊ.
मस्त छान मिरच्या तळलेल्या आहेत बघा. अशा मिरच्या आणि घरचा वडापाव. जी खुशी घरी खाण्यात आहे करून ती हॉटेलमध्ये 10 रुपये काय आणि 15 रुपये हटके वडापाव काय आणि मटके काय, त्याच्यापेक्षा घरचा वडापाव एकच नंबर. खात राहा, खात राहा. ए तुला आवडत नाही ना? हे बघा, जाय तू, जाय तिकडं.
नाही, मी जरासेकच थोडेच खायलो. सगळं तूच काय ते फक्त मी तुला नेऊन तुझ्या ताटावर.
तू सगळं ते नाही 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 नाही, सोड सोड सोड.
अरे इतकुसच तुला, अरे इतकुसच घ्यायला, मी छोटस घ्यायला बघ ते भरपूर तुला ठेवलं.
एवढं नसतं, तुला आवडेल नाही ना. तू काय म्हणलास? तू म्हणलास हा, बघ तू किती चारच ठेवलेत आमच्या दोघीला. हे बघा हो, चार वडे ठेवले तर.
हे तुला उगा, अरे बरोबर आहे, ऐक ना, तुला राग येईल म्हणून मी खाल्लो आता.
नाही नाही, राग येत नाही मला. राहू दे ना, तुला आवडले नाही तर नको, तुझं पोट दुखन वागा, तुला पोळी भाजी
पोट दुखायचं नाही, पण उगा तुला राग आला तर कसं नकोच मला.
नको नको, राहू दे राहू दे.
बरं नाही, जाऊ दे, राहू दे आता. तुला एक राग पुन्हा मी जेवलो नाही, खाल्ले नाही.
लयच नाटक आहे म्हणजे आवडत नाही म्हणते ना, सगळं खाल्ल्याशिवाय राहत नाही. खरंच म्हणतात ना, भाऊ बहीण लहानपणापासून असंच करते ते. कोणतीच गोष्ट म्हणत नाही की आवडली मला आणि चांगली झाली, आणि खाल्ल्याशिवाय राहत नाही.
त्याच्यानंतर ड्युटी संपल्याच्यानंतर संध्याकाळी 7 वाजता आम्ही निघालो यशवाडीला. आणि यशवाडीला आज शनिवार असल्यामुळं मारुतीरायाच्या दर्शनाला दिवसभर तर ड्युटीमुळं आणि मुली पण स्कूलमध्ये जातात त्यांच्यामुळं काही जाणं झालं नाही. पण रात्रीच्याला मात्र मग म्हणले साहेब पण चला म्हणे दर्शन घ्यायचे यशवाडीचं. आणि माझ्या माहेरापासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर यशवाडी आहे. तर मी पण म्हणलं चालतंय, म्हटलं जाऊया. आणि आलेलो इथं आम्ही यशवाडीला. इथं प्रसाद वगैरे घ्यायला पहा आर्या, शौर्या, ज्ञानूमामा, मामी, साहेब. थंडीचे दिवस आहेत म्हणून सगळ्यांनी स्वेटर घातले, साहेबांनीच घातलं नाही. <laughs> ज्ञानूमामांनी एक. आणि आपल्या मारुतीरायाच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेलो इथं. आणि खूप पावन असं मंदिर आहे, तुम्हाला याच्या अगोदर बी सांगितलं. यशवाडी खूप मोठं देवस्थान आहे. इथं लाखोंनी भाविक येतात आणि दर शनिवारी खूप मोठ्या प्रमाणात इथं पंक्ती होतात, दिवसभर कीर्तन भजन असतं. आणि लहानपणीची आठवण, आता रात्रीच्या वेळी तर जास्त कोणी नव्हते, तरी पण आम्हाला इथे यायला 8 वाजले असतील. आणि किती म्हणजे तरी पण आहेतच बरेचसे. आणि लहानपणीच्या आठवणी प्रत्येक आम्ही वरची देवाची बेल वाजवायला बघा, घंटी वाजवण्यासाठी उड्या माराय. ऐश्वर्या म्हणते मी वाजवते, आणि हे मला म्हणतात तुला वाजवू शकतीस का म्हणे इतक्यावरी. <laughs> आणि आपण पण लाईफमध्ये कितीही जरी मोठं झालं तरी पण लहान लेकराचे थोडे तरी गुण असले आपल्या अंगात तरच माणूस लाईफ जगू शकतो. नाही तर खूप मोठा आहे मी, मोठा आहे आणि याचं करतो त्याचं करतो, त्याच्यामुळंच आपली लाईफ म्हणजे निघून जाते. याला काय वाटेल त्याला काय वाटेल, त्याच्यामध्ये पूर्ण लाईफ घालण्यापेक्षा आपल्या मनाचं पण थोडं करायला पाहिजे. आणि देवानी जसं दिले तसं थोडंसं अल्लडपणा लाईफमध्ये असला तरच लाईफ चांगली असते, नाहीतर काय हे काय म्हणेल ते काय म्हणेल. आणि त्यातले त्यात परत जसं लहानपणी आईवडिलांनी आपली हौस पूर्ण केलेली असते तसा जोडीदार पण सोबत असल्यावर काय पाहायचं कामच नाही मग तर. आणि इथे आम्हाला आमच्या मॅडम भेटल्या.
होय, बर्थडे गर्लला घेऊ द्या. Happy birthday madam.
Thank you.
त्याच्यानंतर निवांत मारुतीरायाचं दर्शन घ्या, कारण की रात्रीच्याला कोणी नसल्यामुळे खूप निवांत आमचं पण दर्शन झालं आणि आर्या शौर्याचं पण. आणि शौर्या पहा पप्पाची लाडकी कशी त्या बांबूवरून जायचं हे करते. दर्शन घेतलं लेकरांनी पण साहेबांनी पण. आणि त्याच्यानंतर
काय नाव आहे तुमचं? राडकर. राडकर का? ST महामंडळात आहेत का? आणि तुमच्या मुली, चला नाव सांगा का? हां. यशस्वी. तुझं? तुझं छान आहे. श्री श्री श्री. आणि मस्त यशवाडी पशी खूप दिवसाच्या नंतर भेट झाली.
आमच्यासोबत
नाही, आम्ही खूप दिवसांनी व्हिडिओ बघतो.
खूप दिवसांनी पाहतात, आवडतात का?
हा, लाईक करतात.
पेडगाव रोडलाच.
Thank you.
Pedgaon रोडला नाही, अलीकडून आपल्या.
ह्याच्यामध्ये फुलं ना, ह्याच्यामध्ये, हा ह्याच्यामध्ये.
गेले का? पाय पडणे मग आता इकडल्या देवाच्या पडा.
अच्छा.
हे कोण आहेत? महादेव.
महादेव. आणि यांचे असेच कपडे असते.
अ
त्यांचे असेच कपडे असते.
हो, तुला आवडला का त्यांचा ड्रेस? बघ, यांचे कपडे असेच असतात का म्हणून महादेवाचे.
हे पहा, त्याच्यानंतर शौर्य कसे प्रश्न विचारते आणि मस्त छान लहानपण देवा देगा देवा यालाच म्हणतात. डान्स कसा चालू आहे तिचा. त्याच्यानंतर ते समोर आपल्याला एक फॅमिली भेटली होती, राडकर फॅमिली. ते पण आपले यूट्यूबचे व्हिडिओ पाहतात. आणि आर्या दिदी महाराजांचं दर्शन घेते इकडं. त्याच्यानंतर आलो तर आम्ही गावाकडं, म्हणजेच कोल्ह्याला माहेरी. आणि माहेरी मस्त छान असा बेसन भाकरीचा बेत, कारण की साहेबांना आईच्या हातची भाकरी खूप आवडते. आणि आई लगेच इकडं लेकरांसाठी पापड, कुरड्या आणि त्यांचे मुरकुल पण तळून देते. आणि लहानपणापासून माझे लेकरं माहेरातच राहिलेले, तर म्हणजे 1 वर्षाचं झालं की आईपाशी 3 वर्षाचे होईपर्यंत काही आणले नव्हते. त्याच्यामुळं माझा जेवढा लळा नाही तेवढा या दोन्ही मुलीला मोठ्या आईचा लळा आहे, म्हणजेच माझ्या आईचा. आणि लहानपणापासून तिथं जेही आईनी म्हणजे त्यांना सांभाळलेलं, खाऊ घातलेलं, तर त्यांना अशी हे होती माझ्यापेक्षा मोठ्या आईला 5 मिनटं तरी भेटून जाऊ म्हणे मम्मी आपण. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.